कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ कुंभार्ली जलजीवन योजनेतून दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले असून 6 फेब्रुवारी रोजी झालेल्या ग्रामसभेत पाणीपुरवठा विभाग पंचायत समिती मंडणगड उपअभियंता जवादे यांनी संबंधित ठेकेदार आणि सहठेकेदार यांना पुढील 20 दिवसात विहिरीतील पाणी उपसा करून परत पाणी नमुना तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्याचे आदेश दिले होते. परंतु ही मुदत संपत आली असून अद्याप आदेशाचे पालन ठेकेदार आणि सहठेकेदार यांनी केले नसल्यानं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पुढील टंचाई काळात भीषण पाणी टंचाई निर्माण होणार असून याकडे प्रशासनाने ठेकेदार आणि सहठेकेदार यांच्या विरोधात कठोर पावले उचलावीत आणि पाण्याची सोय उपलब्धता करून द्यावी, अन्यथा पुढील काळात पंचायत समिती मंडणगड पाणीपुरवठा विभाग विरोधात मोठे जनआंदोलन करण्यात येईल असा सूचक इशारा कुंभार्ली मुंबई मंडळ अध्यक्ष राकेश म्हाप्रळकर यांनी दिला आहे.
नमस्कार. शासनाने आम्हाला पाणी दिलं आहे, पण तो पाणी आमच्या योग्य नाही आणि आमच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरायला पाहिजे, म्हणून आम्ही एवढी खटपट करत आहोत. आणि आमचा एकच मार्ग आहे की आम्हाला पाणी स्वच्छ भेटायला पाहिजे, एवढंच आमचं मत आहे सगळ्या महिलांचा.
गेले खूप एक दीड वर्षापासून ही जलजीवन मिशन योजना चालू आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती, रत्नागिरी जिल्हा अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. कारण या विहिरीचं पाणी जे आहे ते दुर्गंध युक्त पाणी पिण्यायोग्य नाही, याची वारंवार आम्ही पत्रव्यवहार पंचायत समिती, जिल्हा रत्नागिरी जिल्हा, जे जलजीवन मिशन आहे या विभागाशी आम्ही अंतर्गत सर्वांशी पत्रव्यवहार केलेला आहे. तरीसुद्धा अजूनपर्यंत कोणतीही याच्यावरती कारवाई झालेली नाही. या संदर्भात ग्रामपंचायत म्हाप्रळ लोकरवन येथे आमची 6 फेब्रुवारी 2025ला ग्रामसभा झाली होती. त्या संदर्भात त्या पाण्या खात्याच्या अधिकारीही सुद्धा आले होते. त्यांनी संबंधित ठेकेदार त्यांना या विहिरीचा पाण्याचा उपसा करून पुन्हा या पाण्याचा रिपोर्ट करावा हे पुढील 8 दिवसात त्यांनी त्यांना सांगितलं होतं. तरीसुद्धा आज 20 दिवस होऊनसुद्धा या विहिरीचा उपसा केलेला नाही आहे. कोणतीही तशी कारवाई झालेली दिसत नाही. आज पुढे मार्च महिना, एप्रिल महिना, मेमध्ये आज आमच्या इथे पाण्याची टंचाई एवढी येते की 2 या 3-3 दिवसांनी आम्हाला पाणी मिळतं. एवढं अशुद्ध पाणी, हिरवंगार म्हणजे खूप पाणी पिण्यायोग्य नाही आहे पूर्णपणे. ही वारंवार आम्ही तक्रार केली, प्रत्येक विभागाला तक्रार पत्राद्वारे केली, तरीसुद्धा कोणतीही कारवाई इथे झालेली नाही आहे. आज पुढचे 3 महिने ही खूप मोठी टंचाईयुक्त आम्हाला भासणार आहे. तर शासनाने ह्याच्यावरती लवकर कारवाई करावी आणि आम्हाला पिण्यायोग्य पाणी हे आम्हाला मिळावं, हीच आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. तसंच काही पुढच्या 20 या 25 दिवसात नाही, पुढे 15 दिवसात नाही झाले तर आम्ही मंडणगड पंचायत समिती इथे आम्ही ठिय्या आंदोलन करणार, सर्व मताने आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत.